म्हातारं जिथं जिथं फिरतंय तिथं तिथं चांग भलं होतंय. प्रचार संपता संपता sharad pawar या 4 जागांवर वातावरण टाईट करून येणार. या 4 जागा ज्या चारीच्या चारी जागा असं म्हणता येईल ज्या महायुतीकडे आहेत, मात्र त्यांची एक सभा, त्यांचा एक प्रचार दौरा चारींच्या उमेदवारांना पार कपाटात डोसकी फोडून येणार, कारण वातावरणच तसं झालंय बघा. आत्ताच्या क्षणाला कोणीच सांगू शकत नाही की युतीचं सरकार येणार आहे का महाविकास आघाडीचं. मात्र sharad pawar यांनी एका तरुणाप्रमाणे प्रचार सभा घेण्यास सुरुवात तर केलीच, मात्र त्याचा अंतसुद्धा तसाच असेल. पहिली जागा म्हणजे अर्थातच बारामतीची. बारामतीची जागा लोकसभेला शरद पवारांनी सहानुभूतीचं राजकारण आणि आपल्या ऑरावर फिरवली. मात्र बारामतीमध्ये घरोघरी जाऊन प्रत्येक गावात सभा, मंडप, मारुतीची गाडी, भोंगा सगळं घेऊन जाऊन प्रचार करावा लागला अजित पवारांना. पहिले सांगत होते विजय सोपा होईल अजित पवारांचा, नंतर लीड कमी होईल पण ajit pawar जिंकतील, आणि आता तर ही सीटच फसली आहे बघा. ajit pawar इथून शेवटच्या टप्प्यात विकेट घेऊन जाऊ देतील का, का पुन्हा त्यांचा जो गड आहे तो शाबूत ठेवतील, बघायला मिळेलच युगेंद्र पवार विरुद्ध ajit pawar या सामन्यात. दुसरा मतदारसंघ म्हणजे कोरेगावचा. कोरेगावमध्ये तसं तर पाहायला गेलं तर वातावरण शिंदे विरुद्ध sharad pawar असे, मात्र कोरेगावमध्ये शशिकांत शिंदे यांना लीड मिळाली नव्हती. मात्र असं सांगण्यात येते की त्यांची एक सभा हे वारं फिरवू शकते, कारण शशिकांत शिंदे भलेच त्यांच्याकडे ना एक बलशक्ती असेल, मात्र सहानुभूतीचं राजकारण शशिकांत शिंदेंच्या मागे आहे आणि तेच sharad pawar हेरू शकतात. तिसरी जागा म्हणजे इंदापूरची. इंदापूरमध्ये भरणे विरुद्ध पाटील, हर्षवर्धन पाटलांचा सामना. हर्षवर्धन पाटलांचा मानेंमुळे गेम होऊ शकत होता, मात्र इथं हा फटका तो कमी करू शकतात पवार. चौथा आणि शेवटचा मतदारसंघ म्हणजे करमाळा. करमाळ्यात तसं तर युतीची पावर नाही आहे, मात्र तर संजय मामा जे सिटिंग खासदार होते ते जिंकू शकत असते, पण अपक्षाचा किती प्रमाणात प्रभाव तुतारी कमी करेल यावर सुद्धा सगळं अवलंबून आहे. तर ह्या होत्या त्या 4 जागा जिथं वातावरण फिरू शकतं.